नमस्कार, आपण पाहता Divya live news channel. उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशन व सर्व सामान्य संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना दिले निवेदन. 9 ऑगस्ट 2024 रोजी कलकत्ता येथे मेडिकल कॉलेजमध्ये महिला डॉक्टरांचा बलात्कार करून खून केला. आरोपीवर कडक कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी, याकरिता आज दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी उमरखेड येथील डॉक्टर असोसिएशनच्या व सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य मोर्चा नगरपरिषदपासून संपूर्ण गावातील मुख्य रस्त्याने जाऊन उपविभागीय कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार SD Paikrao यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चाला सर्वसामान्य संघटनेने पाठिंबा दिला.
युथ फाउंडेशनतर्फे आणि पूर्ण डॉक्टर असोसिएशनच्या संघटनेतर्फे आम्ही विनंती करतो, हात जोडून, मायबाप सरकार, आमच्या या माता भगिनीला न्याय द्या. त्या हरामखोर, त्या क्रूर, त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, आमची अशी कठोर शब्दात मागणी आहे. एवढंच आमचं या सरकारपुढे गाऱ्हाणं आहे आणि ही मागणी सरकार पूर्ण करेल अशी आम्ही आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा युथ फाउंडेशन तर्फे या घटनेचा जाहीर निषेध करतो.
We want justice! फाशी द्या, फाशी द्या!
RJ car medical कॉलेजमध्ये जी तरुणी पोस्ट ग्रॅज्युएट होत होती, त्या पोस्ट ग्रॅज्युएट तरुणीवर कर्तव्यावर असताना निर्घृणपणे अत्याचार झाला आणि निर्घृणपणे तिचा खून केला. या निषेधार्थ डॉक्टर असोसिएशननी पुकारलेल्या या मूक मोर्चास, निषेध मोर्चास रोटरी क्लब उमरखेडचा सहभाग आहे आणि त्यांना, त्या मेडिकल असोसिएशनला या रोटरी क्लबचा पूर्णपणे सपोर्ट आहे. झालेल्या या निषेध, या कुकर्म्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, असे रोटरी क्लब संघटनेकडून मी आपला गव्हर्नमेंटला विनंती करतो.
अत्याचाराची घटना ही अतिशय निंदनीय अशा प्रकारची घटना आहे आणि अशा प्रकारच्या ही एवढी निंदनीय घटना असताना सुद्धा त्या ठिकाणी ममताजी अतिशय मौन बाळगून आहेत. बरं, त्याहीपेक्षा पुढचा कळस म्हणजे ज्या अपराध्यांनी अशा प्रकारचा अतिशय अमानुष गुन्हा त्या ठिकाणी केला, तर त्या अमानुष गुन्हेगारांना पाठीशी घालण्यासाठी त्यांनी तिथले गुंड पाठवून तिथले सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. हा जो प्रयत्न आहे, हा अतिशय मूर्खपणाचा प्रयत्न आहे आणि मूर्खपणाचा कळस आहे. अशा प्रकारची जी घटना या ठिकाणी घडली, ही घटना अतिशय निर्घृण घटना घडलेली आहे, अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि निश्चितच जोपर्यंत याची पाळंमुळे त्या ठिकाणी खोदल्या जाणार नाहीत, तोपर्यंत त्याचा शोध त्या ठिकाणी लावून घेण्यासाठी केंद्र शासनाला आम्ही त्या ठिकाणी तो पूर्ण प्रस्ताव पाठवू.
त्या जेव्हा डॉक्टर बनायला काय खस्ता खावे लागतात हे त्या मुलीला, अभ्यास करणाऱ्या मुलीला आणि त्यांच्या आईबाबाला पाहावं माहिती असतात. आणि अशा या थोर मायबापाला जर आपली मुलगी अशा नग्न अवस्थेत भेटत असेल तर त्या बापाच्या काळजात काय गेलं असेल ह्याचा विचार प्रत्येकाने करावा. आणि अशा अशा निघृण प्रकरणाला योग्य ते कोणताही निष्पक्षपणे कोणी गुन्हेगार कोणी असो, अगदी निष्पक्षरित्या त्या गुन्हेगाराला शिक्षा झाली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. एवढी जरी मागणी पूर्ण झाली तरी आम्ही समाधान आहोत.
योग्य आणि सन्माननीय नुकसान भरपाई देणे. IMAने देशातील सर्व आधुनिक वैद्यकीय डॉक्टरांच्या 24 तासांच्या सेवांचे कामकाज बंद करण्याची घोषणा केली आहे, भलेही ते कोणत्याही क्षेत्रात.
कोलकाता येथे ज्या डॉक्टर भगिनीवर अत्याचार झाला आहे, ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आज आयएमएने जो या ठिकाणी मोर्चा काढला आहे, त्या मोर्चाला समर्थन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. निश्चित या भगिनीला न्याय मागण्यासाठी केंद्र सरकारच्या स्तरावर जे काही प्रयत्न असतील ते प्रयत्न करून निश्चितपणानं न्याय मिळवून देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.